आता कोणाला?
आ धर.
हो.
हो ना रे, थांब ना.
स्पीकर बंद कर.
जय भीम, नमो बुद्धाय, जय शिवराय.
हा, माहिती आहे मला.
आपल्या लाईव्हवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे.
येतोय ना.
लाईक करत चला भावांनो बहिणींनो, कमेंट करत चला, लाईव्हला जुळत चला, चॅनलला सबस्क्राईब करत चला, आमचे व्हिडिओ फुल वॉच करत चला, आमचे व्हिडिओ तुमच्या भावा बहिणींना मित्रमैत्रिणींना शेअर करत चला.
पहिले इथं लिहितो ना, आपल्याला माझ्यासाठी पाहिजे तर. हा. लागणार परत. पैसे किंवा बोनाफाईड. बोनाफाईड का?
एवढं मोठं करू तेवढं मला बारीक कर.
वडिलांचे, थांब ना मग.
भाऊजी काष्ट आहे.
एवढं सारं पाहिजे काय?
हम्म.
लाईक केल्याबद्दल धन्यवाद.
बुक ओ बी सी करिता
जय भीम, नमो बुद्धाय, जय शिवराय. आपल्या लाईव्हवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. लाईक करत चला भावांनो बहिणींनो, कमेंट करत चला, लाईव्हला जुळत चला, चॅनलला सबस्क्राईब करत चला, आमचे व्हिडिओ फुल वॉच करत चला, आमचे व्हिडिओ तुमच्या भाऊ बहिणींना मित्रमैत्रिणींना शेअर करत चला.
पुरावा
संदीप हाय, हॅलो दादा, संदीप दादा, जय भीम, नमो बुद्धाय, जय शिवराय. आपल्या लाईव्हवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. लाईक करत चला भावांनो बहिणींनो, कमेंट करत चला, लाईव्हला जुळत चला, चॅनलला सबस्क्राईब करत चला, आमचे व्हिडिओ फुल वॉच करत चला, आमचे व्हिडिओ तुमच्या भाऊ बहिणींना मित्रमैत्रिणींना शेअर करत चला.
पुरावा पुरावा करिता जातीचा पुरावा सोबत आहे. वरिष्ठांना या तीन आधार कार्ड वडिलांचे.
जय भीम, नमो बुद्धाय, जय शिवराय. आपल्या लाईव्हवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. लाईक करत चला भावांनो बहिणींनो, कमेंट करत चला, लाईव्हला जुळत चला, चॅनलला सबस्क्राईब करत चला. आमचे व्हिडिओ तुमच्या भाऊ बहिणींना, मित्रमैत्रिणींना शेअर करत चला. विजय विजय, जय भीम, नमो बुद्धाताई. जय भीम दादा, विजय दादा, जय भीम, नमो बुद्धा, जय शिवराय.
हे बघ.
हम्म. आता काय काय
विजय विजय टू लाईक, दुसऱ्या नंबरचं लाईक केलं, धन्यवाद दादा.
टी सी किंवा बोनाफाईड.
कोणाची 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 टी सी मायाली हां आहे टी सी.
हां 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 तुमची. हां हां टी सी वडिलांची,
आहे बाबाची.
टी सी आजोबाची, कोतवाल बुक नक्कल ओ बी सी करिता.
हम्म. हम्म.
हे वा.
ओबीसी ओबीसी करता पाहिजे ते आपल्यासाठी नाही पाहिजे. कोतल बघायची लोक आपल्यासाठी नाही पाहिजे.
हां आम्ही तेच ना.
हां हां हा हे
हम्म.
पाहू दोन मिनिट, मोबाईलमधलं दाखव ना, मोबाईलमधलं दाखव ना.
एस सी करिता एकोणीसशे पन्नासचा पुरावा आणि विजेंट करिता
गेल्या होत्या का ताई भीमा कोरेगावला? नाही हो दादा, नाही गेली मी.
एकोणीसशे एकसष्ट जातीचा दाखला पुरावा. सर्व पुरावे हे ओरिजिनल लागतील.
माझी मुलगी घरी एकटीच राहते ना, म्हणून नाही गेली.
आधार कार्ड स्वतःचे,
तिकडून यायला खूप वेळ वेळ होते.
मायाली. हम्म.
हो, आधार कार्ड वड वडिलांचे,
हां वडिलांची बाबाची
आमच्या अमरावतीला कार्यक्रम असते ना.
एक फोटो अर्जदाराचा.
कलर
हम्म.
काय म्हणते,
हम्म बघा
पाहिजे का
कागद
ओबीसीसाठी पाहिजे म्हणते ना, एस सीसाठी पाहिजे म्हणते ना हा पुरावा.
नाही मग हे पण हे ओ बी सीसाठी एकोणीसशे त्याच्यात लिहिलं आहे, हे एस सीसाठी आहे, दोन्ही लिहिलं.
हां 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 कोणतं फाडलं?
घेऊ
किराणा किराणा फाडलं काय?
नाही ना हो, किराणाचं वेगळं आहे, हे वेगळं आहे.
हो, गेलं देऊन दिलं बरं तिनं, बरोबर लिहून दिलं. कागद जमा करतो ते आता, कागद जमा करते तू आता.
मी आहे तुझं. हां माफ करतो का मा बाबाची टी सी आहे और आधार कार्ड आहे बाबाचं.
विजय विजय ताई, तुमची पोरगी किती वर्षाची आहे? <laughs> माझी पोरगी अठरा वर्षाची. जय भीम, नमो बुद्धाय, जय शिवराय. आपल्या लाईव्हवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. लाईक करत चला भावा बहिणींनो, लाईक करत चला भावांना बहिणींनो, कमेंट करत चला, लाईव्हला जुळत चला, चॅनलला सबस्क्राईब करत चला, आमचे व्हिडिओ वॉच करत चला, आमचे व्हिडिओ तुमच्या भावा बहिणींना, मित्रमैत्रिणींना शेअर करत चला. काय नाव आहे तुमच्या मुलीचं ताई? माझ्या मुलीचं नाव आहे काजल प्रज्ञा. किती मुलं बाळं तुम्हाला ताई? दोन मुलीच आहे मला. एका मुलीचं लग्न झालं, मोठ्या मुलीचं. हे लाईनी आहे.
आणि तिचे पप्पा ड्युटीवरून संध्याकाळी साडे अकरा वाजता येते, कंपनी जातात ना, साडे अकरा वाजता घरी येते ते.
मामा, मम्मी रिमोट. मी आहे वीस वर्षाची.
दादा विचारते, विजय दादा काय नाव आहे तुमच्या मुलीचं ताई म्हणते.
सांग प्राची हळदी.
सांगितलं सांगितलं. किती मुलं बाळा तुम्हाला ताई?
दहा.
विजय विजय कोणत्या कंपनीमध्ये जातात दादा ताई? ते बालेश्वरमध्ये जातात. बालेश्वर कंपनी आहे आमच्या इकडे. किती वाजता केली लाईव्ह? किती वाजता करा तरी लोक काही जुळत नाही. अब पाच दहा पाच दहा पाच दहा असे जुळते. भीम नाव बुद्ध स्वागत आहे. लाईक करत चला भावांनो बहिणींनो, कमेंट करत चला. विजय विजय हो उद्या ताई एक रमाई गीत, रमाई गीत बरं बरं. पती सुखासाठी जिन वनवास साहिला, वनवास साहून जीव पती चरणी वाहिला. न बघावत मी प्रसंग पाहिला, अरे वात जळून गेली, दिवा बाकी राहिला. जिच्या त्यागाला आजवर जगे तोड नाही, जिच्या त्यागाला आजवर जगे तोड नाही, अशी ती रमाई माझी दलिताची आई, अशी ती रमाई माझी दलिताची आई, अशी ती रमाई माझी दलिताची आई. जय भीम, नमो बुद्धाय, जय शिवराय. आपल्या लाईव्हवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. लाईक करत चला भावांनो बहिणींनो, कमेंट करत चला, लाईव्हला जुळत चला, चॅनलला सबस्क्राईब करत चला, आमचे व्हिडिओ फॉलो करत चला, आमचे व्हिडिओ तुमच्या भावा बहिणींना मित्रमैत्रिणींना शेअर करत चला. विजय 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 विजय. कृपया सर्वांनी लाईव्हवर जुळत चला ही विनंती आहे जय भीमवाल्यांना. <laughs> हो, करत चला, विनंती करत चला. काही जुळतच नाही दादा. किती दिवसाचं चॅनल आहे माझं, एक वर्ष जास्त झाले, पण तरी पाच दहा वीस तीसपर्यंत लोक जुळतात, ते लाईकही नाही करत काही काही. विजय दादा आमचे व्हिडिओ शेअर करत चला बरं तुमच्या मित्रमैत्रिणींना, भावांना, बहिणींना. तुझ विन भीमा हा वाटतो संसार मज सुना, तुझ विन भीमा हा वाटतो संसार मज सुना. नयनात अश्रूच्या सरी समजावू मी कुणा, तुझ विन भीमा हा वाटतो संसार मज सुना, संसार मज सुना. नयनी न तू दिसे परी बघते चहूकडे, नयनी न तू दिसे परी बघते चहूकडे. दलितांची दैन पाहुनी काहूर धडधडे. देऊ कशी मी सांत्वना धारावल्या मना, तुझ विन भीमा हा वाटतो संसार मज सुना, संसार मज सुना. विजय विजय, किती चांगलं गाणं म्हटलं आहे तुम्ही रमाईचं. धन्यवाद दादा. नाही वागली खोटी, राही उपाशी पोटी. भीम परदेशात झटे देशासाठी, जिच्या हिमतीनं घडलाय इतिहास नवा, जिच्या हिमतीनं घडलाय इतिहास नवा. तवा बहुजनाच्या घरामध्ये लागलाय दिवा, बहुजनाच्या घरामध्ये लागलाय दिवा. तवा बहुजनाच्या घरामध्ये लागलाय दिवा, बहुजनाच्या घरामध्ये लागलाय दिवा.
विजय विजय किती चांगलं गाणं म्हटलं तुम्ही रमाई मातेचं ताई. धन्यवाद दादा. भीम परदेशात राही सालो साल, माझ्या रमाईचे काय सांगू हाल. भीम परदेशात राही सालो साल, माता रमाईचे काय सांगू हाल. एका मागून एक बाळाचा जीव जाई, ही खबर भीमाला कधी कळू दिली नाही. तिच्या त्यागान घडलाय इतिहास नवा, तिच्या त्यागान घडलाय इतिहास नवा. तवा बहुजनाच्या घरामध्ये लागलाय दिवा, बहुजनाच्या घरामध्ये लागलाय दिवा. तवा बहुजनाच्या घरामध्ये लागलाय दिवा, बहुजनाच्या घरामध्ये लागलाय दिवा. नाही तक्रार नाही कधी हट्ट केला, नाही तक्रार नाही कधी हट्ट केला. समाजासाठी तिने देह झिजविला, मंजुषाच्या आवाजाला नाही आता अंत.
वाई खंडगाव
नाही एवढं थंड सुटर काढून ठेवलं ना तू, आणि टुपे लावून घ्या त्याला.
हम्म.
जय भीम, नमो बुद्धाय, जय शिवराय. आपल्या लाईव्हवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. लाईक करत चला भावांनो बहिणींनो, कमेंट करत चला, लाईव्हला जुळत चला, चॅनलला सबस्क्राईब करत चला, आमचे व्हिडिओ फुल वॉच करत चला, आमचे व्हिडिओ तुमच्या भावा बहिणींना मित्रमैत्रिणींना शेअर करत चला. जाता तुम्ही परदेस धनी, हसूनही बोले रामा. जाता तुम्ही परदेस धनी, हसूनही बोले रामा. माझ्या मागे तुम्ही स्वतःला, माझ्या मागे तुम्ही स्वतःला सांभाळा जीवा जपा. जाता तुम्ही परदेस धनी, हसूनही बोले रामा. एवढे बुक दे वरचे बुक दे सगळे.
नाही, मी दिसतो.
नाही सर, नाही सर. वेळेवरती जेवण करुनी, वेळेवरती आराम करा. अभ्यासात रात्रभर जागून तब्येतीला जपा जरा. आठवण येता खुशालीच तुमच्या रमाला पत्र लिहा. जाता तुम्ही परदेस धनी, हसूनी बोले रमा. जाता तुम्ही परदेस धनी, हसूनही बोले रमा. आवाज कमी कर.
लाडा लाडान साहेबाला रमा बोलते हसून, लाडा लाडान साहेबाला रमा बोलते हसून, दोन घास घ्या खाऊन माझ्या संगती बसून, दोन घास घ्या खाऊन माझ्या संगती बसून, दोन घास घ्या खाऊन माझ्या संगती बसून. दिवसा रात्री बाई तुम्हाला ते वाचायचं वेड, तुमच्या वाचून मला हे अन्न कसं हो लागल गोड. दिवसा रात्री बाई तुम्हाला ती वाचायचं वेड, तुमच्या वाचून मला हे अन्न कसं हो लागल गोड. केली बुंबलाची चटणी त्यात कांदा नी लसूण, केली बुंबलाची चटणी त्यात कांदा नी लसूण, दोन घास घ्या खाऊन माझ्या संगती बसून, दोन घास घ्या खाऊन माझ्या संगती बसून, दोन घास घ्या खाऊन माझ्या संगती बसून. जेव्हा बघावं तेव्हा तुमच्या पुस्तक हातामध्ये, माझ्यासाठी तुम्हास बाई सवड नसते कधी. जेव्हा बघावं तेव्हा तुमच्या पुस्तक हातामध्ये, माझ्यासाठी तुम्हास बाई सवड नसते कधी. मी हो करते विनंती तुम्हा साहेब केव्हापासून, मी हो करते विनंती तुम्हा साहेब केव्हापासून, दोन घास घ्या खाऊन माझ्या संगती बसून, दोन घास घ्या खाऊन माझ्या संगती बसून, दोन घास घ्या खाऊन माझ्या संगती बसून. तुम्हा भेटण्या सहकार्याची रोज लागते रास, गप्पा गोष्टी करीत बसता संगती तासन तास. तुम्हा भेटण्या सहकार्याची रोज लागते रास, गप्पा गोष्टी करीत बसता संगती तासन तास. माझी तळमळ तुम्हाला अशी कशी येईना दिसून, माझी तळमळ तुम्हाला अशी येईना दिसून, दोन घास घ्या खाऊन माझ्या संगती बसून, दोन घास घ्या खाऊन माझ्या संगती बसून, दोन घास घ्या खाऊन माझ्या संगती बसून.
ऐसी होती रमा भीमाची बायांनो सांगतो तुम्हा. ऐसी होती रमा भीमाची बायांनो सांगतो तुम्हा. तिच्या कष्टाला नव्हती सीमा आठवते यामा. ऐसी होती रमा भीमाची बायांनो सांगतो तुम्हा. तिच्या त्यागाला नव्हती सीमा आठवते यामा. साधी भोळी ती रमाई ग नाही बसली रुसून. साधी भोळी रमाई ती नाही बसली रुसून. दोन घास घ्या खाऊन माझ्या संगती बसून.